हा का दुर्घटना झाली आपल्यासोबत, हाताला आणि गुडघ्याला पण लागले मित्रांनो. दुसरी का तिसरी लोकेशन आहे. बापरे, पायाला दुखतंय पाय डायरेक्ट. आणि झाले आणि मस्त आपल्याला फर्स्ट कॅच झालेले आहे बघा. चिलापी वाढला वाढला आता मोठी का काय? होय वाळू काय होती हो?
देवा रे, वाबट होता रे.
नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता दुपारचे दोन वाजलेत आणि आपण आलोय चिलापी माशासाठी. तर मित्रांनो दोन तीन दिवस आहे ना हा का दुर्घटना झाली आपल्यासोबत, हाताला आणि गुडघ्याला पण लागले मित्रांनो. आपण व्हिडिओ शूट करायला गेलतो तेव्हा असा ओढ्यावरती गेलतो आणि जास्त खडक चिकट होता, त्याच्यावरून पडल्यामुळे आपल्या हाताला आणि गुडघ्याला लागले मित्रांनो. आणि आज आपण आलोय चिलापी मासे पकडायला. दोन तीन दिवस आराम केलाय आणि आपल्यासोबत भावनान आलेत बघा, मागे आपले सेटअप लावले आता. आणि इथंच ना मित्रांनो चिलापी मासे बरेचसे चढलेत आणि बघूयात आज आपल्याला किती मासे भेटतात मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल. बहुत हाल हुए मेरे बाबा, हालत बेकार झाली माई बाबा, हालत बेकार. आधीच हातपाय दुखायला लागले, त्याच्यामध्ये नानांची झंझट. हे देखो कैसे ऊपर चढ रहे. धरा या घ्या फक्त. जबरदस्त हालत बेकार झाली मित्रांनो. एक दोन लोकेशन बदलले, आता ही दुसरी का तिसरी लोकेशन आहे. बापरे, पायाला दुखतंय पाय डायरेक्ट. नीट आणि काय आहे इथून? हा इथं गपकन जायचो खाली ना. हा एक काट्या कुठे पायाला टोचत आहे तिथं, लागलाय तिथं. का मित्रांनो लागले बघा कसं आपल्या पायाला.
तर मित्रांनो फायनली दुसऱ्या लोकेशनला पोचले आपण. पहिले गेलो होतो ते जास्त टाईम नाही खेळलो आणि म्हणजे तिथे आपल्याला एवढी माहिती नव्हती आणि इकडे नाना बरेच वेळा आले त्याच्यामुळं ह्या लोकेशनला आलो आहे. आणि आताच्या वेळेस एकच गळ लावला आहे आपण आणि खाद्य आणलं आहे, गांडुळे आणलेत, काळ्या गांडुळ्या. गांडूळ नाही आणलं, हे जास्त वळवळ करते त्याच्यामुळं हे आणले का असं वळवळ करते मस्त. पावसाने हजेरी लावलेली आहे आणि आता काय होतंय काही सांगता येत नाही. जास्त नाही आला पाहिजे का? हा. फायनली मित्रांनो भोवनी झाले आणि मस्त आपल्याला फर्स्ट कॅच झालेली आहे बघा. चिलापी भेटणार बरं का नाना, पाऊस नाही आला पाहिजे फक्त का नाही.
हम्म.
वडला पण नव्हता का नाही?
थोडं ओढलं होतं ना.
हां आवडत आहे बघा. वडला वाढला वाढला. आता मोठी का काय? होय वाळू काय होती हो?
ए, देवा रे, वांबट होता रे.
हेट नीट नाही. हा मित्रांनो डायरेक्ट आतमध्ये येते. आग चिलापी चिलापी आहे ना, पाहू द्या.
काय रे शिंगते.
हे हेच मोठाले आहेत बरं का नाना, लय मोठी मोठी शिंगटे झालेत आता हे.
मित्रांनो, उन्हाचे चटके जबरदस्त लागतात वरून, कारण का ढगाचं ऊन आहे ना जबरदस्त लागते आणि त्याच्याबरोबर हे आपलं लागलंय ना, हे का पायाला पण लागले आणि हाताला पण लागले, त्याच्यामुळे ना जास्त आग होते त्या जागेवर लागलंय तिथं. तर मित्रांनो फायनली घरी पोचलोय आणि मोबाईलची बॅटरी डाऊन झाल्यामुळे आपण व्हिडिओ शूट केला नाही, थोडासा व्हिडिओ शूट केलाय. आणि आता आपली शिकार आजची जबरदस्त मित्रांनो, नंतर जबरदस्त मासे लागत होते पण बॅटरी आपली उतरून गेल्यामुळे ना आपण व्हिडिओ नाही शूट करू शकलो. का जबरदस्त मासे भेटलेत आपल्याला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
खवली बघा केवढी भेटली,
काय?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
किती आहेत बघा बरं नाना शिंगटी सगळं,
हे पप्पा एक बघता.
बारा,
कसली साईज आहे ना शिंगट्याची.
हम्म.
हो ती बघ, ती दाखवा नीट कसली आहे, हा जबरदस्त.
हे बघ ना. एवढं.
अंडी असणार तो आठशे यात काय.
हा.
दोन तीन चार पाच सहा
तीन.
कशामुळं
आठ
काय
नऊ दहा.
थोडा
हायला ते आपण पितोळे पकडले ते पार हे झाले तो चिलाप्या
हम्म.
काय ग?
बरेच आहेत का नाही.
हम्म. दहा.
हा खवली कसली.
बघ ठेवलं.
ते ना केराव आहे.
एवढी मोठी.
तर मित्रांनो फायनली आपल्याला बरेचसे मासे भेटलेत. आपण परत जाणार आहे उद्या, पण उद्याचा व्हिडिओ दुसरा शूट करणार आहे. मित्रांनो आपला मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे आपल्याला जास्त काय मासे पकडताना व्हिडिओ घेता नाही आले, तरी पण मित्रांनो आपल्याला बरेचसे मासे भेटले, शिंगटे मासे आणि चिलापे, आणि त्याच्यामध्ये एक खवली मासा देखील भेटला आपल्याला मोठा. तर हे बघा हात पण सुजलाय मित्रांनो जास्त, म्हणजे नंतर मी पण बसलो होतो गळाला आणि त्याच्यामुळे आपण जे मासे लागल्यावरती हिसका देतो त्याच्यामुळे ना हात सुजलाय. तर मित्रांनो आता भेटूयात उद्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.